राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं ओमनी गाडीला शॉर्ट सर्किटनं लागलेल्या आगीत ओमनी गाडी जळून खाक झाली. आगीच्या झळा बसून शेजारील घरालाही आग लागली. या दुर्घटनेत शिवाजी राजाराम घाटगे हा गाडी मालक जखमी झालाय. या घटनेची नोंद अजून राधानगरी पोलिसांमध्ये झालेली नाही. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या शिवाजी घाटगे यांनी घरासमोर ओमनी कार लावली होती. आज सायंकाळच्या दरम्यान अचानक गाडीनं पेट घेतला. आगीत गाडी जळून खाक झाली तर शेजारील शहाजी खराडे यांच्या घरालाही आग लागली. भर वस्तीत लागलेल्या आगीनं बघता बघता रौद्ररूप धारण केलं. आगीचे लोंढे आकाशात जात होते. शेजारील घरातील वीज वाहिन्याही जळून खाक झाल्या. भर वस्तीत ही घटना घडली, मात्र दैव बलवत्तर म्हणून यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र शिवाजी घाटगे हे गाडी मालक जखमी झाले आहेत. आगीचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाही. मात्र घाटगे यांच्या म्हणण्यानुसार शॉर्ट सर्किटमुळेच ही आग लागली आहे. आगीची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. या घटनेची नोंद मात्र राधानगरी पोलिसात रात्री उशिरापर्यंत झालेली नव्हती.